जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. पहिला प्रश्न पहा, CEAT cricket rating पुरस्कार 2025 मध्ये जीवनगौरव या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजे CEAT cricket rating पुरस्कार 2025 मध्ये जीवनगौरवने ब्रायन लारा यांना सन्मानित करण्यात आलं. नुकतंच आता 27व्या CEAT cricket rating पुरस्काराचं आयोजन मुंबईत करण्यात आलं होतं व या सोहळ्यात चॅम्पियन ट्रॉफी जिंकल्याबद्दल स्मृतिचिन्हाने रोहित शर्मा यांना देखील सन्मानित करण्यात आलेला आहे. इतर कॅटेगरीमध्ये जे पुरस्कार देण्यात आले ते सुद्धा आपण पाहून घेऊया. सर्वश्रेष्ठ आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटूचा पुरस्कार जो रूट यांना देण्यात आला. वर्षातील सर्वोत्तम T20 फलंदाज संजू सॅमसन, वर्षातील सर्वोत्तम T20 गोलंदाज वरुण चक्रवर्ती, CEAT Jio star पुरस्कार श्रेयस अय्यर, वर्षातील सर्वोत्तम पुरुष एकदिवसीय फलंदाज केन विल्यमसन, वर्षातील सर्वोत्तम पुरुष एकदिवसीय गोलंदाज मॅट हेनरी, CEAT जीवनगौरव पुरस्कार BS Chandrashekhar, वर्षातील सर्वोत्तम महिला फलंदाज स्मृती मानधना, वर्षातील सर्वोत्तम महिला गोलंदाज दीप्ती शर्मा, वर्षातील उद्योन्मुख खेळाडूचा पुरस्कार अंगरीश रघुवंशी, वर्षातील सर्वोत्तम पुरुष कसोटी गोलंदाज प्रभात जयसूर्या, तर सर्वोत्तम पुरुष कसोटी क्रिकेटपटू हा हेनरी ब्रुक ठरला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन अंतर्गत खालीलपैकी कोणत्या बंदराला ग्रीन हायड्रोजन हब म्हणून मान्यता देण्यात आली? तर नुकतेच आता राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन अंतर्गत दीनदयाल बंदर, VO Chidambaranar बंदर व पारादीप बंदर या तीनही बंदराला ग्रीन हायड्रोजन हब म्हणून मान्यता देण्यात आली आहे. या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. बरे, दीनदयाल बंदर कोणत्या राज्यात स्थित आहे असं जर विचारलं तर दीनदयाल बंदर गुजरातमध्ये आहे, VO Chidambaranar बंदर तामिळनाडूत, तर पॅरादीप बंदर हे ओडिशा या राज्यात स्थित आहे. पुढील प्रश्न, 11 ऑक्टोबर रोजी पंतप्रधान मोदी यांनी पंतप्रधान धनधान्य कृषी योजना सुरू केली, तर ही योजना किती जिल्ह्यात राबवली जाईल? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच ही योजना 100 जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे. ही योजना एकूण 24,000 कोटी रुपयांची असून या योजनेचा उद्देश सिंचन सुविधा वाढवणे, पीक उत्पादकता वाढवणे आणि शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देणे हे आहे. या योजनेअंतर्गत देशातील कमी उत्पादकता असलेल्या 100 जिल्ह्यांचा व्यापक विकास केला जाईल. आणि या 100 जिल्ह्यांची निवड कशी करण्यात आली तर यासाठी 3 पॅरामीटरचा उपयोग करण्यात आला. यातील पहिला आहे शेतीचे उत्पन्न, दुसरा आहे शेती किती वेळा लागवड केली जाते व तिसरं आहे शेतकऱ्यांसाठी कर्ज किंवा गुंतवणूक सुविधांची उपलब्धता. या तीन पॅरामीटरचा अभ्यास करून 100 आकांक्षी जिल्ह्यांची निवड करण्यात आली. महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो. एवढी माहिती नोट करून घ्या. आणि आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, Times Higher Education World University Ranking 2026 मध्ये कोणत्या विद्यापीठाने अव्वल स्थान पटकावलं? पुन्हा एकदा या रँकिंगमध्ये UKच्या ऑक्सफर्ड याच विद्यापीठानं पहिलं स्थान पटकावलं आहे. सलग 10 वर्षे झालं ऑक्सफर्ड विद्यापीठच या रँकिंगमध्ये पहिलं स्थान पटकावत आहे. मित्रांनो, या रँकिंगमधील महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आता भारत 128 विद्यापीठांसह दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक प्रतिनिधित्व करणारा देश बनला आहे. 2016मध्ये भारताचे फक्त 19 विद्यापीठ यात सूचीबद्ध होते, पण यावेळेस 128 विद्यापीठ सूचीबद्ध झाले आहेत. बरं, ऑक्सफर्ड विद्यापीठ यात पहिल्या क्रमांकावर आहे, तर दुसऱ्या क्रमांकावर कोणतं विद्यापीठ आहे? तर MIT यात दुसऱ्या क्रमांकावर आहे. तिसऱ्या क्रमांकावर प्रिन्स्टन आणि केम्ब्रिज, तर पाचव्या क्रमांकावर हॉवर्ड आणि स्टॅनफोर्ड विद्यापीठ आहे. आपल्या भारताच्या विद्यापीठांची स्थिती सांगायची झाली तर बँगलोरमधील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स हे आपल्या भारतातील पहिल्या क्रमांकाचं विद्यापीठ ठरलं आहे. या विद्यापीठाने या रँकिंगमध्ये 201 ते 250 या गटात स्थान मिळवलं. त्यानंतर Saveetha Institute of Medical and Technical Science या चेन्नईमधील विद्यापीठाचा क्रमांक येतो. हे विद्यापीठ 351 ते 400 या गटात आहे. 401 ते 500 या गटात जामिया मिलिया इस्लामिया व शूलिनी विद्यापीठ हे दोन विद्यापीठ आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, आठव्या आंतरराष्ट्रीय सौर आघाडी शिखर परिषदेचं आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर ही जी आठवी आंतरराष्ट्रीय सौर आघाडी शिखर परिषद आहे याचं आयोजन आपल्या भारतात होईल. भारतात कुठे? तर भारतातील नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे 27 ऑक्टोबर रोजी ही परिषद सुरू होणार असून 30 ऑक्टोबरपर्यंत ही चालणार आहे. मित्रांनो, या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीविषयी सांगायचं झालं तर याची स्थापना 30 नोव्हेंबर 2015 रोजी पॅरिस येथील COP21 दरम्यान करण्यात आली होती. याचं मुख्यालय हरियाणा येथील गुरुग्राम येथे आहे व सध्या याचे महासंचालक हे आशिष खन्ना आहेत. आणि या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीने 2030 पर्यंत 1000 अब्ज डॉलरची गुंतवणूक आकर्षित करण्याचं लक्ष ठेवलं आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, भारत ऑस्ट्रेलिया संयुक्त लष्करी सराव ऑस्ट्रा हिंद 2025चं आयोजन कोठे करण्यात येत आहे? तर हा जो ऑस्ट्रा हिंद 2025 आहे याचं यंदा आयोजन ऑस्ट्रेलियातील पर्थ या शहरात करण्यात येत आहे. मित्रांनो, ही या युद्धाभ्यासाची चौथी आवृत्ती आहे व हा युद्धाभ्यास 13 ते 26 ऑक्टोबर दरम्यान पार पडेल.
बरं, अलीकडेच आपण पाहिलं होतं कोकण हा युद्धाभ्यास भारत आणि ब्रिटन या दोन देशांदरम्यान आयोजित केला जातो. मैत्री युद्धाभ्यासाची 14वी आवृत्ती मेघालयातील उमरोई येथे पार पडली. हा युद्धाभ्यास भारत आणि थायलंड या दोन देशांदरम्यान आयोजित केला जातो. युद्धाभ्यास भारत अमेरिका, स्लिनेक्स श्रीलंका भारत, जामाता भारत जपान, डस्टलिक भारत उझबेकिस्तान. एकीमे युद्धाभ्यास हा युद्धाभ्यास भारत आणि 10 आफ्रिकी देशादरम्यान आयोजित करण्यात आला होता व याचं आयोजन टांझानिया या देशात करण्यात आलं. टायगर टाइमची चौथी आवृत्ती विशाखापट्टणम येथे पार पडली. हा युद्धाभ्यास भारत आणि अमेरिका या देशादरम्यान पार पडतो. इंद्र युद्धाभ्यास भारत रशिया, वरुण युद्धाभ्यास भारत फ्रान्स, तर एक्वेरिन हा युद्धाभ्यास भारत व मालदीव या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. पुढील प्रश्न, भारतीय तटरक्षक दलाद्वारे राष्ट्रीय स्तरावरील प्रदूषण प्रतिसाद सराव नॅटपोलोरेक्सची 10वी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली? तर ही जी नॅटपोलोरेक्सची 10वी आवृत्ती आहे याचं आयोजन चेन्नई या शहरात करण्यात आलं. नेक्स्ट क्वेश्चन, भारताची पहिली चित्ता सफारी कोठे सुरू करण्यात आली? मित्रांनो, आपल्याला हे तर माहित आहे, भारतात जे आफ्रिकेतून चित्ता आणले होते ते मध्य प्रदेशमध्ये ठेवण्यात आले व आता भारतातील पहिली चित्ता सफारी सुद्धा मध्य प्रदेश याच राज्यात सुरू करण्यात आली. पण मध्य प्रदेशमधील कोणत्या नॅशनल पार्कमध्ये सुरू करण्यात आली असं विचारलं तर कुनो या नॅशनल पार्कमध्ये ही सफारी 1 ऑक्टोबरपासून सुरू झाली आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, महिलांच्या सुरक्षितता, आदर, स्वावलंबन, आरोग्य आणि सक्षमीकरणासाठी कोणत्या राज्याद्वारे मिशन शक्ती 5.0 सुरू करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच उत्तर प्रदेश या राज्याने आता महिलांच्या सुरक्षितता, आदर, स्वावलंबन, आरोग्य आणि सक्षमीकरणासाठी मिशन शक्ती 5.0 सुरू केला आहे. या मिशन अंतर्गत प्रत्येक पोलीस ठाण्यात एक स्वतंत्र मिशन शक्ती केंद्र देखील उभारण्यात येत आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय आपत्ती निवारण दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय आपत्ती निवारण दिन आहे हा दरवर्षी 13 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो व हा दिवस पहिल्यांदा 1989 मध्ये साजरा करण्यात आला होता. यंदाची या दिनाची थीम नोट करून घ्या, फंड रेझिलियन्स not disasters अशी या वेळेसच्या या दिनाची थीम आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, आग्नेय आशियातील पहिली कोरल क्रायोबँक कोणत्या देशाने सुरू केली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच फिलिपिन्स या देशाने आग्नेय आशियातील पहिली कोरल क्रायोबँक सुरू केली आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, मिसेस युनिव्हर्सचा किताब पटकावणाऱ्या पहिल्या भारतीय सौंदर्यवती कोण ठरल्या आहेत? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.